नितेश राणे म्हणाले, कल्लू मामा गप्प बस, मातोश्रीची फरशी चाटतो. अनिल परबांचं जशास तसं उत्तर, म्हणाले, खुनी लोकांनी शिकवू नये. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार अनिल परब यांनी संभाजीराजेंचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला, माझा पक्ष बदलण्यासाठी छळ झाला, मला ईडी सीबीआयच्या नोटीस आल्या असं वक्तव्य केल्यानंतर आज सत्ताधाऱ्यांकडून विधान परिषदेत जोरदार राडा करण्यात आला. यावेळी नितेश राणे यांनी अनिल परब यांच्यावर जोरदार टीका केल्यानंतर अनिल परब यांनी जोरदार पलटवार करत प्रत्युत्तर दिलेलं आहे. या वादात सभागृहाचे कामकाज तीनदा तहकूब करण्यात आलेलं आहे. वेलमध्ये उतरून अनिल परब यांच्या विरोधात सत्ताधाऱ्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. नितेश राणे यांनी बोलताना अनिल परब यांच्या वादाचा संदर्भ मातोश्रीशी जोडला आणि ते म्हणाले की महाविकास आघाडीची सत्ता असताना यांनी लोकांची घरं तोडली, कारकुनाचा कोणी छळ करू शकत नाही. त्यांनी केंद्रीय मंत्र्याला अटक केली, जैसी करणी वैसी भरणी आहे. मातोश्रीच्या फरशी यांनी चाटायचं काम केलेलं आहे, मातोश्री बाहेर झोपण्याचं यांनी काम केलंय, यांना दाखवायचं आहे आपण किती शूर आहोत ते. यानंतर अनिल परब यांनी पलटवार करत जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
सभापती महोदय, नेमका छळ, नेमका यांच्या छळ झाला त्याची व्याख्या काय? हा, स्वतः लोकांची घरं तोडण्यासाठी हे तक्रारी करतात, हा, केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांच्या फोन आणि यांचा छळ झालाय. अध्यक्ष महोदय, यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे, लोकांची घरं तोडण्यात आणि यांची तक्रारी द्यायचे आणि ह्यांचा कुठला छळ झालेला आहे? हे छळ करणाऱ्यापैकी आहे ते लोक. हे कुठल्या संभाजी महाराजांना तक्रार करतात?
अनिल परब, आपण बोला.
हे लोकांचे छळ करणार.
काय सांगणार आहे?
आपण बोला.
हे कोण सांगणार आहे? बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
अनिल परब, आपण बोला.
अरे कोण आहे हे? कोण आहे हे? कोण आहे?
सभागृहाचं कामकाज 10 मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.